विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येकजण खेळी खेळताना दिसतंय. अशातच शरद पवारांनी आणखी एक मोठी खेळी खेळल्याचं दिसून येत आहे. पंकजा मुंडेंनंतर धनंजय मुंडे यांना पराभवाची धूळ चारण्यासाठी त्यांनी आता एक मोठी खेळी खेळलेली आहे. Parali VidhanSabha मतदारसंघामध्ये मराठा आरक्षणाचा मोठा इफेक्ट आहे आणि याच मराठा आरक्षणाचा फायदा घेत कुठेतरी मराठा कार्ड खेळण्याचा प्लॅन जो आहे तो शरद पवारांनी केल्याचं दिसून येत आहे. शरद पवार यांनी यांची भेट जी आहे ती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांनी घेतलेली आहे. सिल्वर ओकवर ते त्यांनी त्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी पंकजा मुंडे यांचा लोकसभेमध्ये पराभव केल्यानंतर आता धनंजय मुंडे यांना Parali VidhanSabha मतदारसंघातून पराभवाची धूळ चारण्यासाठी कुठेतरी शरद पवार सज्ज असल्याचं म्हटलं जात आहे. आणि राजेसाहेब देशमुख यांनी जी काही शरद पवारांची भेट घेतली आहे ही भेट अतिशय महत्त्वाची असल्याचं मानलं जात आहे. या भेटीनंतर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. कुठेतरी धनंजय मुंडे यांच्या समोर एक मोठं आव्हान उभं करण्यासाठी आणि मराठा जो आहे तो त्यांच्यासमोर उभा करण्यासाठी ही मोठी खेळी जी आहे ती शरद पवारांनी खेळल्याचं म्हटलं जात आहे. राजेसाहेब देशमुख जे आहेत ते Parali VidhanSabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी तशी स्वतःची मागणी बोलून दाखवलेली आहे. याआधी सुद्धा त्यांनी जेव्हा आता त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे, परंतु याआधी त्यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतलेली होती आणि त्यामुळे या दोन भेटी घेतल्यामुळे कुठेतरी Parali VidhanSabha मतदारसंघाचं समीकरण आहे समीकरण जी आहे ती बदलण्याची शक्यता आहे तसं म्हटलं जातंय. आधीच राजेसाहेब देशमुख यांनी स्वतः तशी कबुली दिलेली आहे की मला ही निवडणूक लढवायची. अनेक असे जे आहेत Parali VidhanSabha मतदारसंघातून ज्यांना धनंजय मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवायची आहे आणि त्यामुळे शरद पवारांची भेट राजेसाहेब देशमुख यांनी घेतल्यामुळे ही समीकरणं बदलण्याची शक्यता आहे आणि धनंजय मुंडे यांना ही निवडणूक लढ जड जाईल अशा प्रकारचा जो प्लॅन आहे तो आखण्याची शक्यता, अशा प्रकारची खेळी जी आहे ती आखण्याची शक्यता जी आहे ती शरद पवारांकडून केली जाते असं दिसून येत आहे. थोडक्यात जर आपण पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाचा मोठा प्रभाव आहे, त्याचाच फटका लोकसभेमध्ये कुठेतरी पंकजा मुंडे यांना बसल्याचं दिसून आलं होतं आणि त्याचाच फायदा आता आपल्याला विधानसभेत होईल का याची चाचपणी आहे ती शरद पवारांकडून केली जाते. याआधी आपण पाहिलं तर शरद पवारांनी अशाच प्रकारचं समीकरण जे आहे ती बसवलेली होती आणि आता कुठेतरी राजेसाहेब देशमुख यांची भेट घेऊन ते पुन्हा एकदा अशीच खेळी करतायत काय असं दिसून येत आहे. आधीच धनंजय मुंडे हे जे आहेत हे अजित पवारांचे राष्ट्रीय म्हणजे अजित पवारांच्या पक्षाचे, अजित पवारांची जी राष्ट्रवादी आहे त्या पक्षाचे ते प्रवक्ते आहेत. स्वतः ते Parali VidhanSabha मतदारसंघातून विद्यमान आमदार आहेत आणि कृषी मंत्री देखील ते आहेत. जेव्हा ते अजित पवारांबरोबर गेले तेव्हा त्यांना कृषी मंत्री पदही देण्यात आलेलं होतं आणि हे सगळं असताना कुठेतरी महायुतीमधून Parali VidhanSabha मतदारसंघातून उमेदवार निश्चित आहे. विद्यमान आमदार धनंजय मुंडे हेच तिथे आमदार तिथे त्यांना उमेदवारी दिली जाईल यात कोणतीही शंका नाही. परंतु महाविकास आघाडीकडून कोणाला संधी मिळणार, राजेसाहेब देशमुख यांना संधी दिली जाते की अन्यत्र कोणासाठी हा मतदारसंघ आहे तो खुला केला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु हे सगळं जरी असलं तरी सुद्धा मराठा आरक्षणाचा इफेक्ट जो आहे तो तिथे मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे कुठेतरी मराठा कार्ड खेळलं जाणार महाविकास आघाडीकडून यातही शंका नाहीये. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोणाला उभं केलं जाणार हे पाहावं लागणार आहे. परंतु धनंजय मुंडे यांच्यासाठी ही निवडणूक अजिबात सोपी नाहीये. आधीच मराठा आरक्षणाचा फटका, मराठा आरक्षणाचं जे काही आंदोलन तिथे उभं केलेलं आहे त्याचा इफेक्ट मोठ्या प्रमाणात बीड जिल्ह्यामध्ये आहे. आणि दुसरं म्हणजे पक्षफुटी झालेली आहे. पक्ष फुटल्यानंतर जो लोकांमध्ये जो काही निगेटिव्ह इम्पॅक्ट आहे तो पडलेला आहे, त्याचा फटका जो आहे तो धनंजय मुंडे यांना बसण्याची शक्यता आहे. आणि हे दोन्ही मुद्दे लक्षात घेतले तर धनंजय मुंडे यांच्यासाठी ही निवडणूक सोपी नसणार आहे हे मात्र नक्की आहे. परंतु आता राजेसाहेब देशमुख यांनी शरद पवारांची जी काही भेट घेतली आहे त्यामुळे इथे समीकरणं बदलतात का? Manoj Jarange Patil यांनी सुद्धा आपण निवडणूक लढवणार असं सांगितलेलं आहे, त्यामुळे कुठेतरी त्यांचा देखील उमेदवार इथे उभा राहतो की जसं मी तुम्हाला सांगितलं की राजेसाहेब देशमुख यांनी ऑलरेडी Manoj Jarange Patil यांची भेट घेतलेली आहे, त्यामुळे संगनमताने कुठेतरी राजेसाहेब देशमुख यांनाच उमेदवारी मिळते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यासाठी ही निवडणूक कशी असणार आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.